आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी. मालेगाव महानगरपालिका कंत्राटी कामगाराचा खून. पैठण तालुक्यात पावसाचा दुष्परिणाम, 7000 हेक्टर कपाशीवर मररोग. आणि पुण्याच्या मुकुंदनगरमधील अतिक्रमण झालेला दर्गा हटवण्याची मागणी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूर येथील निवासस्थानाला बॉम्बने उडवून देण्याची गंभीर धमकी काल मध्यरात्री फोनवरून देण्यात आली आहे. कंट्रोल रूमला कॉल करून ही धमकी दिल्यानं खळबळ उडाली आहे. याचाच आढावा घेतला नागपूरहून आपले प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी काल मध्यरात्री पोलिसांना घर बॉम्बने उडवून देण्याची धमकी आलेली होती. मात्र काल मध्यरात्रीपासूनच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी पुणे नागपूर पोलिसांनी चौकशी केली आणि बॉम्ब स्क्वॉड सुद्धा दाखल झालेला होता. आणि आज सकाळपासूनच पाहायला मिळत आहे की नितीन गडकरी यांच्या घरासमोर पोलिसांचे चोख बंदोबस्त इथं पाहायला मिळत आहे आणि पोलीस सध्याच्या हा तपास करत आहे. सुमित ठाकरे, नागपूर.
आज मॉर्निंग एक 112ला कॉल आला होता. तो त्याच्यामध्ये एक फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे, असा एक त्यांच्या होता. तो त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली सरांच्या सेक्युरिटीला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर आमच्या BDDS checking त्यांच्या घरी झाला. तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला. अँड त्याच्यानंतर आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे. ते आता त्याच्यामध्ये आम्ही गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे. तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये there was nothing concrete. तो आता आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे, त्यांचे फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, किती जणांना अटक केलेली आहे आणि आरोपींची काय नाव आहे?
ते एकीच्या मोबाईलवरती आहे. तो ॲज ऑफ now एकही आरोपी आहे. एक उमेश राऊत म्हणून आरोपी आहे. ते महाल एरियाच्या आहे इकडे आणि त्यांच्या ऑलमोस्ट 25 इयर्स एजच्या आहे.
त्यांची काय पार्श्वभूमी आहे, काय करतात ते?
सर, या सगळ्या
नाही, त्यांच्या रेकॉर्ड सगळे चेक केला आम्ही. त्याच्यामध्ये काही there was काही त्यांच्या ऑफेन्सेस काही नाही दिसला आम्हाला आतापर्यंत. तो हे फर्स्ट त्यांच्या ऑफेन्स.
काम काय करतात सर?
तर ज्याला अटक करण्यात आलं आहे, त्याचं नेमकं काय म्हणणं आहे, कशासाठी कॉल केला होता, काय
काम काय करतात? उद्देश काय होता तिचा कॉल करण्याचा?
हा, ते उद्देशसाठी आता आमच्या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तो ते संध्याकाळीपर्यंत या केस इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला होईल त्याच्यामध्ये काय आहे. ॲज ऑफ now गुन्हा दाखल आणि ते आरोपी अरेस्टेड आहे.
तर यात आणखी कोणाचं नाव येण्याची शक्यता आहे का आणि काय व्यवसाय आहे दोघांचा?
काम काय?
हा, तो जे जे मेन आरोपी आहे ते एक देसी दारूची दुकान आहे, त्याच्यामध्ये ते सर्व्हर म्हणून काम करत आहे. तो अदरवाईज दुसरी लोकांचे नाव आम्हाला आता सांगू नाही शकत, पण ॲज इन्व्हेस्टिगेशन गोस ऑन दुसरा नाव येतील तर आपल्याला आम्ही इन्फॉर्म करू.
सर, हिंदी में बताइए, नितिन जी गडकरी के घर पे थ्रेट आया था बम से उड़ाने की धमकी थी, क्या पूरा मामला था, क्या?
चिकाटीने व नियमितपणे अभ्यास करा, यश नक्की मिळेल, असे प्रतिपादन पाचोरा तालुक्याचे तहसीलदार विजय बनसोडे यांनी केले. जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा पाचोरा येथे आयोजित गणित सप्ताहाच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. आनंददायी वातावरणामध्ये कृतीच्या माध्यमातून कठीण गणित विषय सोप्या पद्धतीनं शिकवणे हा गणित सप्ताह साजरा करण्याचा उद्देश होता. मी सुद्धा पुणे जिल्ह्यातून जिल्हा परिषद मराठी शाळेतून शिक्षण घेतलंय. जिल्हा परिषदेच्याच विद्यार्थ्यांसमोर बोलताना आनंद वाटतोय, असंही ते म्हणाले.
वो यहाँ पे आ गए, लेकिन मैं कहना चाहता हूँ, मैं कोई बड़ा आदमी नहीं हूँ। मैं आप जैसे बच्चे जहाँ यहाँ पे बैठे हैं वैसे ही मैं एक कॉमन फैमिली से, मेरे पिताजी एक कंपनी में काम करते थे, मैं भी आपकी उम्र में खेत में जाता था। तो ये आपके जैसे फैमिली से हूँ मैं कोई स्पेशल आदमी नहीं हूँ, तहसीलदार बन गया इसलिए बहुत बड़ा आदमी बन गया, ऐसा कुछ नहीं है दोस्तों, बच्चों। मैं भी एक कॉमन फैमिली से ही हूँ, लेकिन यहाँ तक आने के लिए जो मैंने मेहनत की है मैं आपको बताऊंगा। तो उसके लिए तीन चीजें बहुत जरूरी है। ये तीन चीजें आप करोगे तो इन्होंने कोई भी आप फील्ड में चले जाओ, कोई भी फील्ड में चले जाओ, मैं ऐसा नहीं कहूंगा कि आप तहसीलदार ही बनो, आप कॉम्पिटेटिव एग्जाम दे दो, आप कलेक्टर बनो, एसपी बनो, कुछ भी बनो, लेकिन आपको सक्सेस होना चाहिए उसमें। और सक्सेस की व्याख्या क्या है वो हर एक व्यक्ति के ऊपर डिपेंड है।
जळगाव जिल्ह्यातील यावल वन परिक्षेत्र अंतर्गत असलेल्या रावेर तालुक्यातील पाल येथे जंगल सफारी सुरू करण्यात आली आहे. या जंगल सफारीचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. या प्रसंगी आमदार अमोल जावळे यांच्यासह वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सातपुडा पर्वतरांगात असलेल्या जंगल सफारीमुळे पर्यटन व्यवसायाला चालना मिळणार असून स्थानिकांनाही रोजगार उपलब्ध होण्यास मदत मिळणार असल्याची माहिती मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. जुन्या भांडणाची कुरापत काढून नाशिकच्या मालेगाव शहरातील जुना मुंबई आग्रा रोडवरील सुझुकी शोरूमजवळ तिघांनी युवकाला मारहाण करीत खून करण्यात आलाय. नितीन अर्जुन निकम असे खून झालेल्या युवकाचं नाव असून तो मालेगाव महापालिकेत कंत्राटी कामगार होता. दुचाकीवरून आलेल्या या तिघांनी त्याला लाकडी दांडक्यानं मारहाण करत चाकूने वार करून तिघांपैकी एकानं दगड त्याच्या चेहऱ्यावर टाकून खून केलाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. छावणी पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सचिन, परेश व केतन या तिघांनाही अटक करण्यात आली असून सीसीटीव्हीच्या फुटेजवरून चौकशी चालू आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूया उर्वरित घडामोडी. पुण्यातील मुकुंदनगर परिसरात उभारण्यात आलेल्या हजरत दमदम अली शाह अली बाबाच्या कथित अनधिकृत दर्ग्याविरोधात सकल हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं भव्य आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनादरम्यान संबंधित दर्गा त्वरित हटवण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर परिसरात पोलीस बंदोबस्त तगडा ठेवण्यात आलाय. आंदोलनादरम्यान जगद्गुरू स्वामी हेमांगी सखोजी यांना पोलिसांनी आंदोलनास्थळी जाण्यापासून रोखलंय. त्यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले की जर प्रशासनाने वेळेवर योग्य कारवाई केली असती तर आज आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आली नसती.
अगर महानगर पालिका अपना काम बराबर करती तो अनधिकृत जैसे बांधकाम होता है, फुटपाथ के ऊपर मजार तैयार हो जाता है. आज मजार तैयार हो गया फुटपाथ पे, कल पता चला कि मस्जिद भी तैयार हो जाएगा. उस मजार और मस्जिद के आड़ में ये जितने भी मुस्लिम कम्युनिटी के लोग हैं, ये लोग अपना मीटिंग रखते हैं और फिर बाद में हिंदुओं पे हावी होते हैं. तो मैं कहती हूँ कि जिसने ये परमिशन दी उसके ऊपर पुलिस प्रशासन एक्शन ले. अगर ये एक्शन पहले लिया होता तो आज ये आंदोलन करने की हम सबको जरूरत नहीं पड़ती.
है ना? तो इसीलिए हमारा ये स्वतंत्रता है कि हम हमारी बात पूरे समाज के सामने रखें और हम हिंदू हैं, हम सनातनी हैं, हमारा परम कर्तव्य बनता है हिंदुओं की सेवा.
यावेळी योगेश टिळेकर देखील उपस्थित होते. त्यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
पुणे शहरामध्ये गेली अनेक दिवस पुणे शहरातले अनेक सार्वजनिक मंडळ, अनेक सामाजिक संघटना या महर्षी नगरमध्ये असलेल्या फुटपाथवरती असलेल्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाशी संपर्क करतायत आणि त्यांची आणि आम्हा सर्वांची मागणी होती की जर फुटपाथवरती अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम असेल, जर फुटपाथवरती अशा प्रकारच्या जागेचा लँड जिहाद होणार असेल तर पुणेकर म्हणून आम्ही ते स्वीकारणार नाही, अशी गेली 15-20 दिवस आमची सर्वांची मागणी होती. परंतु पुणे महापालिकेच्या प्रशासनानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि कालच ते सांगतायत की हे अधिकृत आहे. जर मग हे अधिकृत असेल तर हे फुटपाथवरती का? जर हे अधिकृत असेल तर लोकांच्या अडचणीचं का? जर हे अधिकृत असेल तर तुम्ही त्याला वेगळ्या ठिकाणी वाहतुकीच्या अडथळ्यापासून दूर का केलं नाही? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा प्रकारचं फुटपाथवरती असलेलं अनधिकृत बांधकाम हे अधिकृत होऊच कसं शकतं, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून कुठल्याही धर्माचा द्वेष न करता सामान्य नागरिकांना, या महर्षीनगरच्या पुणेकरांना रस्ता मोकळा असण्यासाठी, फुटपाथ मोकळा असण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.
रायगडमध्ये शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झाला नाहीये. राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांचे नाव न घेता आव्हान दिलंय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल, असे मंत्री गोगावले यांनी म्हटलंय.
म्हणणं आपलं बरोबर आहे, कारण त्यांना आम्ही एकच मतदारसंघावरती आतापर्यंत ठेवलेलं आहे. गेल्या अनेक वर्ष आपण पाहताय, तरी आज जर आपण पाहिलं तर माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.
राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नाशिक येथील बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींची मुक्तता झाल्यानंतर प्रतिक्रिया देत असताना एक धक्कादायक वक्तव्य केलंय. त्यांनी भगवा आतंकवाद न म्हणता हिंदू आतंकवादी म्हणा असे उद्गार काढत त्यांनी एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीमध्ये बोलत असताना राज्यामध्ये झालेल्या अनेक घटनांचा दाखला दिलाय. यावर आता शिवसेना आक्रमक झाली असून शिवसेना युवा सेनेच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांचा निषेध करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील शिवसेना युवा सेनेच्या वतीने महाडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केलंय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. वडगाव कोल्हाटी व वाळूज ग्रामपंचायतीच्या संयुक्त विशेष ग्रामसभेत शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमित करण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून या जमिनीवर वास्तव्यास असलेल्या नागरिकांचे पुनर्वसन न करता घरे हटवू नयेत अशी ग्रामस्थांची मागणी होती. यावेळी सरपंच सुनील काळे यांनी ग्रामसभेला संबोधित करताना सांगितले की कोणाच्याही घरावर बुलडोजर चालणार नाही, कोणीही बेघर होणार नाही. यासाठी पालकमंत्री, महसूल मंत्री तसेच शासन दरबारी ठोस पाठपुरावा करून अतिक्रमण नियमित करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं त्यांनी सांगितलंय.
काँग्रेसने कोकणाकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळेच आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, असं मत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस प्रवीण ठाकूर यांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षप्रवेशानंतर व्यक्त केलंय. माझ्या पक्षप्रवेशामुळे कोकणकरांना त्या खऱ्या अर्थानं न्याय मिळेल असा विश्वास ठाकूर यांनी व्यक्त केलाय. ऑपरेशन सिंदूर संदर्भात हा तमाशा आहे असं वक्तव्य काँग्रेसकडून करण्यात आल्यानं प्रवीण ठाकूर यांनी काँग्रेसवरील नाराजी व्यक्त केली आहे.
तर आज या ठिकाणी वेळात वेळ काढून राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले हेच महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा दिसतो की ते कोकणाकडे लक्ष देणार आहेत किंवा माझ्या जिल्ह्याकडे लक्ष देणार आहेत. यात म्हणजेच मला जी अपेक्षा आहे, आमच्याकडे शाळा असतील, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा जलमार्गाचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, नोकरीचा प्रश्न असेल, PAPचा प्रश्न असेल, अनेक इंडस्ट्रीज असतील, ह्या सगळीकडे आमच्या स्थानिक मंडळींना न्याय मिळेल अशी मला खात्री आहे.
एकूणच जो पक्षप्रवेश झालेला आहे, काय नेमकी अशी कारणं आहेत की आपल्याला काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये यावं लागलं?
असं काही नाही आहे. मला असं वाटतं कोणावरती टीका करणे योग्य नाही, परंतु कोकणाकडे काँग्रेसच्या नेत्यांचं दुर्लक्ष झालंय आणि त्यामुळे ना जनतेची कामं होत ना कार्यकर्त्याची, त्यामुळे कुठेतरी बदलाची गरज होती आणि हेच कारण झालं की ज्यामुळे मी काँग्रेस पक्ष बदलायचं ठरवलं. आणि त्यातूनही विचारधारेचं म्हणाल तर कसं आहे, प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची जी वृत्ती आहे ना ती मला पटत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर भारतीय लष्कर किंवा सैनिक हे आपला आत्मा आहे. ऑपरेशन सिंदूरविषयी आमच्या पक्षाच्या त्यावेळेच्या एका पक्षाच्या खासदारांनी दुर्दैवाने म्हटलं ऑपरेशन सिंदूर हा तमाशा आहे. अरे तुम्ही राजकारण करा ना, तुम्ही दुसऱ्या पक्षाला काय बोलायचं ते बोला, पण सैनिक ज्यांनी मेहनत घेतली त्यांच्याविषयी कशाला वाईट बोलता? हे अशा गोष्टी सुदैवाने असे विचार असणाऱ्या माणसांची पाठ मी सोडली याचा मला अत्यंत अभिमान आहे आणि मी आनंदी आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील अनेक भागांतील कपाशीच्या शेतामध्ये आकस्मिक मर रोगाची लागण झाली आहे. तालुक्यातील 55,600 हेक्टरवर कपाशी लागवड झाली असून आज घडीला 7,000 हेक्टर कपाशीला या रोगाचा फटका बसण्याचा धोका आहे. मराठवाड्यात मोठ्या खंडानंतर पाऊस पडल्यानंतर ही स्थिती निर्माण झाली आहे. झाडे अचानक सुकू लागली आहेत. शेतकऱ्यांनी महागडी बियाणे, खते, कीटकनाशके वापरून कपाशीची पिके उभी केली होती, मात्र आता उत्पादनात मोठ्या नुकसानीची शक्यता आहे.
दहा दिवसापूर्वी आम्हाला एक समाधानकारक पाऊस पडला, परंतु तो पाऊस असा पडला की सगळे आमच्या शेतामध्ये पाणी साचलं, शेतामध्ये कपाशी पिवळ्या पडल्या, तुरी उबाळून निघाल्या आणि तो काय मर रोग का काय म्हणतात तो रोग कपाशीवर आला आणि आमच्या जे कपाशी आहेत त्या कपाशी होत्याचं नव्हतं झालं. तर परत जे तालुका कृषी अधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील, यांनी आम्हाला त्या मर रोगाविषयी ह्या माहिती सांगण्यासाठी आमच्या बांधावर येऊन त्यांनी मार्गदर्शन करावं.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.